सर, अ, ज्या पद्धतीने सगळे आरोप केले गेले, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जर बघितलं तर जे उड्या मारत होते बाबू घारे लीड देऊन नितीन सावंतला, त्याच त्यांच्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये लीड तिसऱ्या क्रमांकावर गेला असं तुम्ही काय म्हणताय, तर मग असे उमेदवार जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने ज्यांना अ, गाव पातळीवर लीड नाही, ग्रामपंचायतीवर लीड नाही, मग ते झेडपीमध्ये कसे लीड घेणार?
नाही, मग मला तुमच्या माध्यम माध्यमातून तेच सांगायचं आहे. हा विधानसभेला सुद्धा पत्रकार परिषद घेऊन बाईट देऊन मोठ्या मोठ्यांनी बोंबलत होता, हे यांची काय म्हणजे बरेच काय आरोप करत होता. परंतु जेव्हा निकाल लागला तेव्हा तुम्ही सर्वांनी बघितलं, हा बोंबलणारा पोपट तीन नंबरला होता याच्या ग्रामपंचायतमध्ये, याला स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये लीड घेता नाही आला. आम्ही न बोलता आम्ही एक नंबरला राहिलो.
कोण बोलणार पोपट कोण?
हा बाबू घारे आता स्वतःला जो स्वतःला मोठा सक्षम उमेदवार समजतोय आणि स्वतःला दुसऱ्याला एकदम कमजोर समजतोय. तुम्हाला खरं माहिती सांगतो मी, हा राष्ट्रवादीच्या जीवावरती बोंबा मारतोय आणि अक्षरशः राष्ट्रवादी बाजूला करावं आणि याच्यात हिंमत आहे तर माझ्याशी लढून दाखवा, माझ्याशी लढून दाखवा, मग याला समजायला किती नंबरला असेल तो.
बाबू घारे ठाकरे गटाचे आहेत की राष्ट्रवादीचे आहेत?
आता तो ठाकरे गटाचा आहे, त्यांनी आघाडी केली तो त्यांचा वैयक्तिक विषय, त्याच्यावरती काय मला बोलायचं नाही.
ठाकरे गटात उबाठाच आहे.
परंतु तो जो चॅलेंज करतोय ना ते चुकीचं आहे. तेवढं त्याचं त्याचं विधानसभेला जर का तेवढी उडी असती ना तर मग म्हणलं असतो त्याचं चॅलेंज योग्य आहे. हा चॅलेंज आम्ही करायला पाहिजे. हा कुणाला शंभर टक्के पडत असेल ना, पण ते काय एवढं सोपं आहे का?
त्यांना स्वप्न पडतंय आमदारकीचं बाबू घारेंना?
जिल्हा परिषदला तो वाढून ताडून करतोय, हा सुधा घारे शेटच्या जीवावरती तो जिल्हा परिषद लढतोय आणि तो आमदारकीचं स्वप्न बघतोय. आता प्रत्येकाने स्वप्न बघा, मी पण बघत असेल, पण माझं मी पाय समजायला पाहिजे ना.
तुम्ही पण बघताय का
नाही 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 मी बोलत बोलतो असं तुम्हाला, मी पण बघतोय असं समजलं तर, पण त्याला जे वाटते ना ते चुकीचं आहे. त्यांनी ते कधी स्वप्नात आणू नये. स्वतःची ग्रामपंचायत त्याला नीट सांभाळता नाही, या पोपटाने बोंबलू नये, कशाला आमदारावरती बोलू. आणि आम्ही ठरवलं होतं कोणाच्या चर्चा करायची नाही, त्यांनी चर्चा केली म्हणून मला बोलणं भाग पडलं. तो माझ्या तो आता प्रचाराची दिशाभूल करतो सगळीकडं. बौद्ध वस्तीत गेला तिथे सांगणार sudampawali बौद्धांच्या विरोधात आहे, मुस्लिम वस्तीत गेला तिथे सांगणार sudampawali मुस्लिमांच्या विरोधात आहे, आगरी समाजात गेला का तिथे जाऊन सांगणार sudampawali आगरी समाजाच्या विरोधात आहे. तर मी त्याला एक सांगेल तुमच्या माध्यमातून, तुझ्यापेक्षा आगरी समाजात माझे जे मित्र जास्त आहेत, तुझ्यापेक्षा मुस्लिम समाजात माझे मित्र जास्त आहेत, बौद्ध समाजात तुझ्यापेक्षा माझे मित्र जास्त आहेत. वाटलं तर अशी आपण एक दिवस मीटिंग घेऊ आणि तुझे मित्र एक साईडला बोलू, माझे मित्र एक साईडला बोलू, मग तुला समजेल माझा संपर्क किती येतो. मी तुझ्यासारखा गाव गावट करत बसत नाही. ही ना पी पी घरात घुसला, चुली परत गेला, भाकर खाल्ली म्हणजे झालं का? बाहेर गेल्यानंतर चार लोक शिवा देतात, हे तुला माहिती नसलं अजून.
का आत घुसल्यामुळे?
आता त्याचं त्यांनी समजावं, बाहेर निघाला शिवा घालतात ना लोक.
का
त्याला वाटत असेल माझा पक्का दांडगा संपर्क आहे. अहो दांडगा संपर्क असला एखाद्या मागे दांडका बसतील. तसा आमचा प्रचार नाही, आमचा शांत प्रचार आहे, आमचा शोभल असा प्रचार आहे. आमच्या प्रचाराला दिशा नाही, वेगळी दिशा नाही.
मतदारांना काय आव्हान करा तेवढं हे करा आता.
<clears throat> तुमच्या माध्यमातून मी मतदारांना हात जोडून एक विनंती करेल का बघा, तुम्हाला एक विनंती करतो का हा जो जिल्हा परिषदचा उमेदवार आहे हा बुल थापा आणि एकदम सर्वांना चुत्या बनवणारा उमेदवार आहे. तसंच मी आम्ही जे उमेदवार उभे केलेलं आहे योगेश कामेरे, खरोखरच तुम्हाला सांगतो आज परत त्या व्यक्तीने कुणालाच कधी चुत्या बनवलं नाही. मी तुम्हाला एक पहिलं एक उदाहरण सांगेल, थोडं थांबवतो एक लक. यांनी माझ्या गावातले एक बाईक टाकले, माझ्या बौद्ध वस्तीतली एक मुलीची मुलाखत घेतली आणि ती बाईक टाकली, मी हिचा खर्च केला, ते माझ्यामुळे ही मुलगीचा जीव प्राण वाचला. मी नक्की तुमच्या माध्यमातून सांगेल, अशा जर का बाईट दिल्या ना तर महिनाभर माझ्या बाईट संपणार नाही. एवढं मी लोकांना मदत केलेली, त्या मुलीला पण मी मदत केलेली. पण मी याचे एक दोन तीन गुण असे सांगेल, याने अनेक पेशंट मुंबईला किंवा वाशीला नेऊन ॲडमिट केलेले आहेत आणि परत तो बघायला पण गेलेला नाही. त्यातल्या एक पेशंटची मी हकीकत सांगेल, दहा दिवस तो पेशंट त्यांनी नेऊन नवी मुंबईला ठेवला आणि मी अकराव्या दिवशी तिथं बघायला गेलो. ही वस्तुस्थिती आहे. आगरी समाजाचाच तो पेशंट होता, माझा खास मित्र असल्यामुळं मी बाहेर होतो, मी अर्ध्या दिवसांनी आलो, मी त्या पेशंटला बघायला गेलो. गरीब व्यक्ती होता. बघायला गेल्यानंतर अर्धा तास बसलो मी तिथं आणि मग मला त्यांनी सांगितलं, दादा अमुक अमुक माणसाने आम्हाला येऊन टाकला, इथे आणून ॲडमिट केलं बाबू घरांनी, आणि आमच्याकडे काही बघत नाही, आज आमच्याकडे काही पैसे नाही. आम्हाला त्यावेळेस सांगितलं भरपूर खर्च करू, मी तुमचा सर्व खर्च करतो, पण आज आम्ही फोन करतो उचलत नाही. तर मग मी पेशंटला बघितल्यानंतर दोन त्यांच्या माल नातेवाईकांना बाहेर घेतले, म्हणलं तुमची काय अडचण आहे? त्यानंतर आम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये अर्जंट भरायचे आहेत, आम्हाला तुम्ही जर का तेवढे दिलेत तर मी आम्ही तुम्हाला थोडीशी जमीन देऊ. ही वस्तुस्थिती हे खोटं बोलत नाही. तुम्ही वाटलं तर मला फक्त त्या व्यक्तीचं नाव ओपन नाही करायचं, पण तुम्हाला जर का वेळ आली तर तुमच्यासमोर मी हजर करीन. मी त्यांना तिथे साठ हजार रुपये दिले, बोललो मला तुमची जमीन नको ना काय नको. अशी ही एक व्यक्ती नाही, भरपूर व्यक्तींना त्यांनी ॲडमिट करायचं, तिथं ठेवायचं आणि निघून यायचं, अशी परिस्थिती केलेली. इथे आज पाच दहा हजार रुपये दिले तर मोठी तू बाईट घेऊन सांगतो. आणि खर्च का यांनी सांगितल्याप्रमाणे याच्याकडनं घे त्याच्याकडनं घे, दोन वर्ष तर नितीन सावंतचाच खर्च करत होता, याचा एकही रुपया नाही, याचा स्वतःचा पण पोट त्याच्याच भागत होतं दोन वर्षे. हा काय रुबाब करतो? म्हणून बोलताना यांनी व्यवस्थित बोला.
आणि तुमच्या माध्यमातून मी परत एकदा मतदारांना एक विनंती करेल का असला भूलतापाला बली पडू नका. तुम्हाला मी मी स्वतः अनेकांच्या संपर्कात आहे, सर्वांना विनंती करून सांगाल का जे उमेदवार मी स्वतः दिलेले आहेत, योगेश कांबेरे आणि संध्या पवाली आणि तिकडून अमोल अमोल जाधव, या तिघांना पण अगदी भरघोस मतांनी विजय करा. पुढं काही काम असू दे, आम्ही तुमचे प्रत्येक काम करण्यास सक्षम आहोत.